आज भारतीय दलित पॅन्सरची जी बैठक आहे ही अत्यंत महत्वपूर्ण आहे आणि ह्या बैठकीमध्ये प्रामुख्यानं संघटन बांधणी संघटनेचं कन्स्ट्रक्शन किंवा बांधकाम किंवा संघटन मजबूत करणे हा विषय या बैठकीमध्ये होता प्रत्येक वक्त्याने आपलं मत संघटन बांधणीसाठी काय काय करावं लागेल या संदर्भात मानलेलं आहे उद्योग व्यवसायापासून ते कार्यकर्ता आणि झोपडपट्टी आणि कायदातगिनीपर्यंत सगळ्या मुद्द्यावर या ठिकाणी चर्चा झाली आहे आणि ह्या संदर्भात आम्ही आज घोषणा करतो की यानंतर आम्ही प्रामुख्यानं दहा मुद्द्यावर आंदोलन करणार आहोत आणि त्यातला प्रमुख मुद्दा असणार आहे गायरान जमिनीचं नामकरण आमच्या नावानं जो जो गायरान जमीन कसतोय आजपर्यंत त्याली कसली असेल ती वनीकरणाची असेल किंवा इनामी असेल किंवा कसलीही असेल पण ती सरकारी जमीन असेल तर ती आमच्या नावानं केली पाहिजे कसणाऱ्याच्या हे एक आमचं असेल त्याच्यानंतर शिक्षणार्थी जी वाटोणं यांनी केलं आहे ते वाटवणं थांबलं पाहिजे खाजगीकरण करून शिक्षणाचा नुसता व्यवसाय आणि बाजार मांडला आहे तेही आम्ही आता घेणार आहोत त्याच्यानंतर बेघरानं घर गर। जो जो माणूस तिथून गावागावातून कलावंत विपरीत झाला आहे त्या प्रत्येक माणसाला घर मिळालं पाहिजे आणि याच्याशिवाय खाजगीकरणामध्ये आमच्या नोकऱ्यांचा लिलाव करून टाकतं या लोकांनी जे कोणी सरकार असेल त्या सरकारने आमच्या माणसाला राखीव जागेचा वाटा दिलाच पाहिजे आणि त्यासाठी वाटतं करण्याची आमची तयारी आहे आम्ही आता रस्त्यावर उतरणार आहोत आणि हा संघर्ष जोपर्यंत शेवटच्या माणसाला न्याय मिळत नाही तोपर्यंत असणार आहे अन्याय अत्याचाराने खूप उचल खाल्ली आहे तीसुद्धा आमच्यामधली नोंद घेण्यासाठी गोष्ट आहे की ज्या लोकांनी आतापर्यंत अन्याय सहन केला आता ते याच्यानंतर अन्याय सहन करणार नाही त्याचा बदला सुद्धा आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही मग तो कोणत्या प्रकारचा असेल तो मतदानातून असेल की तो लोकशिक्षणातून असेल परंतु यासाठी आम्ही आता सगळे कटिबद्ध झालो आहोत ह्या बैठकीला आमचे उपाध्यक्ष कार्याध्यक्ष संजीव भाऊ कांबळे त्याच्यानंतर उपाध्यक्ष ॲडव्होकेट शिवाजी आत्माने त्याच्यानंतर आमचे प्रवक्ते ॲडव्होकेट भाऊ जाधव त्याच्यानंतर आमचे उपाध्यक्ष आणि विदर्भाचे संपर्क प्रमुख समाधान धांडे आणि आमची ही सगळी मंडळी म्हणजे ज्यांच्या जिल्ह्यातले आमच्या त्या शोभाताई त्याच्यानंतर संतोष किल्लारे त्याच्यानंतर नितेश तांगडे त्याच्यानंतर आपले अजय कोरडे संतोष खराब अशी अनेक महत्वाची मंडळी या ठिकाणी आज हजर झालेली आहे आणि ह्यांनी सगळ्यांनी आज एका निश्चयानं एका ध्येयानं एका विचारानं जर सुरुवात केली आहे की आपल्याला हे संघटन मजबूत करणं आवश्यक आहे कारण अन्य अत्याचाराला जर खऱ्या अर्थानं उत्तर द्यायचं असेल तर त्यांच्याशिवाय दुसरा पर्याय नाही हे आज सगळ्यांच्या लक्षात आलं आहे आणि संजीवनं अत्यंत प्रबोधन चांगल्या पद्धतीने केलेलं आहे चांगली मांडणी केलेली आहे आणि सरांनी सगळं म्हणजे पूर्ण आयुष्य दिलेलं आहे आणि ते त्यांनी तिथं आहे अशा पद्धतीनं आज सगळी मंडळी तिथं मोलाचं बोलली आहे मोलाचं मार्गदर्शन झालेलं आहे आणि पुढच्या कामाला आम्ही लागणार मी सांगितलं हेच की आता माझा समाज जो आहे तो आज ज्या गर्दीत आहे त्याच्यातून त्याला बाहेर काढायचं संघटनेशी धोरून आणि ते त्यांनी करावं आणि याच्याबद्दलचं चांगलं सगळ्यात चांगलं हे वक्तृत म्हणजे त्याचं विश्लेषण संजीव होऊ शकतात संघटना याची संकल्पना आहे कालबा निवडणूक आपण बदलतो हे बाबासाहेबांचा so जो समाज आहे या समाजाला इतका गृहीत ठरवलं त्यांना या प्रक्रियेतून निवडणुकांच्या प्रक्रियेतून फार प्रोत्सव होतो आणि परिणाम मी तसेच था था तो तो आता निवडणुका बघितल्या तर तुमच्या लक्षात ते लोक काही बोलत नाही भविष्यामध्ये लोकशाही अस्तित्वात नाही याची भीती निर्माण झाली कारण आता इतर पक्षवाले जे पराभूत झाले पराभूत म्हणण्यापेक्षा पराभूत केले गेले ते मेमण्यापेक्षा आपल्या सर्वांच्या लक्षात सगळेच राजकर्ते बोलत आहे पण ती लोकशाही जर वाचवायची असेल तर इथल्या राजकर्त्याने आम्हाला का दूर ठेवलं तर आमचा कार्यकर्ता हा आज्ञा नव्हता त्यांना राजकारण कळालं नाही राजकारणात जाण्याचा मार्ग समजून दिला नाही राजकारणातून मिळणारा स्त्रोत आहे तो स्त्रोत आम्हाला कळू दिला नाही म्हणून आम्हाला त्याने सगळ्यांनी दूर ठेवलं पण आम्ही भारतीय ठरवलं की आता आमचा कार्यकर्ता हा केडमेच आम्ही प्रशिक्षित झाला पाहिजे याच्यासाठी आज आम्ही बैठक आम्ही केली आणि त्या दिशेने आमची वाटचाल ठरलेली आहे महाराष्ट्रभर आम्ही आता कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर राबवण्याचा संकल्प या ठिकाणी घेतलेला आहे पण ते किमान कौशल्याचं असेल राजकीय स्त्रोताचा असेल की समाजकारणाचा असेल की धार्मिक कारणाचा असेल प्रत्येक विभागामध्ये आमचा कार्यकर्ता आम प्रशिक्षित बनवण्याचा संकल्प केला आहे कारण आमचं अध्यान हे राजकीय लोकांचं भांडवल आहे सगळ्या लोकांनी आम्हाला या निवडणुकीच्या प्रक्रियेचं दूर ठेवल्यामुळं आता आम्ही प्रशिक्षित बनवूनच येणार आहोत आणि भविष्यामध्ये तिथल्या राजकर्त्यांना आमच्याशिवाय पर्याय राहणार नाही असं त्यांना मजबूर करणार आहोत हा संकल्प आम्ही घेतलेला आहे आणि त्या संकल्प करण्यासाठी तुम्हाला असं वाटत नाही उशीर झालेला आहे त्याचे आहे कारण ते कारण आम्ही तुम्हाला सांगत नाही कारण आमचं अज्ञान आहे ना आमचं अज्ञान आमच्यातलं बी आमचं अज्ञान आहे ते आम्ही सांगत बसणार नाही काय भावना आहे त्या भावनेलाही आमचा समाज वट झालेला आहे आम्ही सांगत नसतात कार्यकर्ता प्रशिक्षण झाले तर आपल्याला काय करायचं आहे काय करायचं आहे कुठं ध्येय करायचं ते कार्यकर्त्याला प्रशिक्षणाशिवाय करणार नाही म्हणून आम्ही जो संकल्प घेतलेला आहे प्रशिक्षण सोबत सुरुवात आम्ही केलेली आहे बावीस पासून इथं आहे त्याच्यानंतर गाव आहे औरंगाबाद आहे बीड आहे परभणी हुबले आमचे कार्यकर्ते तयार आहेत जवळजवळ मराठवाड्यामध्ये आज साडेतीन हजार कार्यकर्ते आमचे तयार आहेत पण प्रशिक्षक नाही आता प्रशिक्षित करण्याचा आम्ही संकल्प घेतलेला आहे आणि प्रशिक्षित कार्यकर्ता तयार झाला त्याचा विधायक कार्यकर्ता आमच्या पुढे जाऊ शकत नाही सर काळातनी प्लान करून एक जवान जवानांना ताज्ञांसाठी एक आयकॉनिक एकलोयते आहे त्यामुळे हे समाजाचं संकट बाबासाहेबाने संकल्पना केली होती की इथले राजकर्ते किंवा सरकार जर समाजाला न्याय हक्क मिळवून देत नसतील तर बाबासाहेबांनी संघटित होण्याचा मार्ग सांगितला होता कारण इथल्या सरकारला मंत्रीवर आणायचं असेल सरकारचं नाव लिहिले तर त्याला मृतीवर आणून तुमचे हक्क मिळण्यासाठी संघटित होण्याचा मार्ग बाबासाहेबांनी सांगितला होता आणि तो मार्ग नाटक दिली त्यांचा एकोणीसशे बहात्तर त्याला की एकोणीसशे बहात्तरची पर्यंत एकोणीसशे ला रिपब्लिकन ऐक्यामध्ये विलीन झाली होती आणि म्हणून आज मरली होती पुन्हा आम्ही ही भारतीय न्याय हक्क पुन्हा मिळून घेण्यासाठी नव्या विमतीने नव्या रोमाने रमेशभाई खडगळेच्या नेतृत्वाखाली ॲडव्होकेट शिवाजी आम्ही असते आदो असते आमची सगळी मंडळी एकत्रित बसतो आता नव्या विमतीने नव्या रोमाने नवा विचार घेऊन आता पहिले शिक्षण तरी पाकडी म्हणता येईल पहिले शैक्षणिक आता एक अर्थ पण शिक्षणाचा बळ बुद्धीचा प्रभाव त्या तर मरगळ वगैरे काय देऊ झाली होती आता सगळ्या आहे तर ज्ञान त्याला समर्थाकडून होते काय आमची भूमिका आमची स्वतःची असणार आहे त्यामुळे आम्ही कोणाबरोबर त्या आंदोलनात उतरणार नाही त्या आंदोलनामध्ये जाणारही नाही परंतु आम्हाला आमचा समाज आणि आमचा कार्यकर्ता स्ट्रॉंगली कसा उभा करता येईल यासाठी आमचं सगळं खटाकोप पाहिजे आणि त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत बघा आज एक मुद्दा लक्षात घ्या आजपर्यंत जे बी आंदोलन झालं है। है ते आंबेडकरी समाजच असतो आता हे आंदोलनासाठी इतल्या राजकर्ते त्यांचा वापर केला त्यांनी निवडणुका लढवायच्या निवडणुकीत आम्हाला दोन ठेवायचं काम त्यांनी केलं म्हणून येऊनच्या आम्ही निवडणुकाच लढवलेला आहे आणि निवडणुकीला आम्हाला सोबत त्यांनी घेतलं नाही पण आमचा मुद्दा ही नाही ज्यावेळेस गरज पडेल त्यावेळेस आम्ही विचार करू सध्या तर आम्ही प्रशिक्षण वाटून गेल्या